सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि पगार सुरू केला दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार पैसे लागते आम्हाला खर्च पाण्याला पैसे लागते सरकारनी एक बारक सारी बारीक सारीक लडकर यकृत योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीना पगार

मी माझे अन्वर विचार थांब जय हिंद जय भारत